हाय सगळ्यांना, शुभ संध्याकाळ. माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. तर आज सकाळी मी ब्लॉग नाही बनवला कारण की माझी तब्येत जराशी खराब आहे आणि तब्येत खराब आहे म्हणून आज ठेवला चिकनचा बेत. आई काढू राहिली लसण, अद्रक लसण पेस्ट करायला आणि मी घेतो आता चहा, कारण वावरातले कामं करू करू लय थकलो, पाय गहू येऊ राहिले गारा पाण्यात जाऊ जाऊ. तर आज बनवणार आहे संध्याकाळी मस्त चिकन. आणि त्या चिकन टाकायच्या पहिले, कारण कारण चिकन टाकायचं आहे चुलीवर आणि चिकन टाकायच्या पहिले पिऊन घेतो चहा. चहा ठेवला आहे रुपानं, गरम करून प्यायचंच आहे फक्त. तुलाही आणू का? हा चहा हुरायला मस्त गरम आपला. आणि आईले न्या लागते बाहेर चहा गरम करून, कारण आई लसण काढू राहिली बाबा चिकन करायला, चहा न्यास लागते हा गरम करून. पिऊन घेत चहा मी पिऊन घेतला पहिले आणि आता चालवला आईले चहा,
दोन केली.
कारण दोन दोन वेळ गॅसजवळ जायला पुरत नाही. चिकन चुलीवर टाका लागते तर लवकरच टाका लागेल, कारण इकडे आपल्या चुलीजवळ लाईट जात नाही.
मला ते कटे खाली कपडेच नाही धुवा, म्हणजे जास्त जोर लावायचं काम नाही, घास घुस केली की बात नाही मग.
अंधाराच्या पहिलेच टाकून घेतो आणि करून घेतो अंधाराच्या पहिलेच. चला तर मग आत्ता पेटवतो मी चूल, मस्त चहा बी घेतल्यावर.
मोठ्या भेटलं की आम्हाला त्या पल्लीसारख्या गोष्टी त्या दूध मऊ नाही तर.
हे मग मग म्हणत ऐकू जायला काही म्हणत राहतात.
हो बाई हो, आपलं मटणच खाणं आहे तर मग खास लागेल ना, आम्हाला नाही जमत मटणाशिवाय. मटणातच तर सारं हे आहे. तुम्हाला जमते बाई, तुम्ही खाता. चुलीतली राख नाही भरली अजून कोण
हात जावा का आमचे?
इस्ताय काय याच्यात
तुम्ही हात घालून पहा बरं, चटका लागला म्हटलं आम्हाला.
विचार राहिली मी फक्त.
तरी राख भरली ते का भरले भरत नव्हती का?
असं आहे का? मग याच्यातच गवऱ्या टाकून देतो मी.
कुटार टाक कुटार गौऱ्या नको.
रोज राग भरू आहे ना, आज काऊन नाही भरीन बिचारे चटके लागले आम्हाला.
हे अशा झडी पाण्यात पावसाळ्याच्या गवऱ्या कामात येतात, ज्या आपण उन्हाळ्यात करून ठेवल्या होत्या ते. म्हणजे उलचाक जरी इस्तो असला चुलीत तरी गवऱ्या टाकून ठेवल्यावर पेटते ते. आणि म्हणतात की अशा सगळ्या गवऱ्या चुलीत टाकू नये, म्हणून मी फोडून घेऊ राहिली गवऱ्या.
इकडे ठेवा.
काऊन टाकायचं नाही हे काही माहीत नाही, पण आईले कल्ला करते सगळ्या गौऱ्या
उगाच त्याला ते जाडं केलं तर खाऊ नाही तर मग मेली.
लय उशिरा जातात ते मामा घरी आले की
चुलीत टाकलं की. कोण
वावरात सात आठ वाजे लोक.
वावरात जास्त लागते का? पण काहीच तर इस्त नाही माय, फक्त गरम आहे बा. निंगू राहिलं, दुप्पट निंगू राहिलं जरा जरा. चुलही पाय ना, इटा काय धड्या ठेवल्या चुलीच्या तिनं.
तीन लिटर रोज आहे बरं आता सकाळी ते दटी.
मला इटायची चूल नाही येत बाई.
तीन लिटर आहे चुली का हो?
माती
ते तेच तर चूल म्या केलती ते इटायची.
मला येत नाही इटायची.
सकाळी मी रोईन बाई.
मला मातीची चूल येते पण इटायची नाही येत.
मला का नाही रोईले दोन इट चांगले होतात आणि एक इट उभीच राहते ते, म्हणजे खाली होते ते वन.
माचीस कुठं आहे हो?
गेली ते.
आता चूल पेटते मस्त. आणि ती सामान आणून ठेवावं लागते सगळं, तेल, मीठ, मटण, चिकन, काय धुयाचं असेल नशीन ते
त्यातच तेल आहे त्या कॅनीत.
कॅनीत आहे, पण मग ते भाजीले लागीन ना हो, ते तर यालेच टाकायलाच लागीन ना.
भाजी देतील मग दुसऱ्या वेळेस. आताच त्यात दोन तीन मा दोनच मापा टाकून दिला
काच्यात
त्या तेलात.
इचरा ना तुम्ही काय अंदाजे मोड पडता जाल का मोठी बाईसारखी.
भाकरचं पीठ नाही का आपल्या घरी? भाकर खा वाटली होती मला, चिकन आणि भाकर.
कालपासून तुम्हाला बाजरी निवडा म्हटलं,
ते बाजरी गोड नाही लागत मला बाई हो,
मग जेवारी नाही आली मग.
आवडत नाही मला बाजरीची भाकर. जे आवडतं ते खातो. आपली मस्त चूल पेटली आपली मस्त.
का नाही
आणि सामान आणून ठेवलं सगळं, तेलाची कॅन, भांडे, हे कांदा, आणि वरून टाकायचं आहे चिकनमध्ये शिजवायले लसणाचे गाठे दोन, लई मस्त लागतात.
हा बरं डेंगणे पोराची झाडझूड करा ते धिंगाणा करता.
आणि घेतो आता मग चिकन टाकून. गंजई तपला आपला मस्त. आता याच्यात वततो तेल. चिकन कसं टाकतो पाहून घ्या आज,
आहे बघ. हा
कारण आज हंबा चिकन नाही भेटलं म्हणून आज कोंबडा चिकन आहे. हाय पण काय ना काही तर आहेच. हंबा नाही भेटलं तर कोंबडा.
मंजू म्हणे कोंबडा हे लावलं तिच्यासारखं आज कोंबड्याचं मटण खातो बाई.
हो, आज हंबा चिकन नाही तर आज कोंबडा चिकन आहे, कारण कोंबडा चिकन हंबा चिकन आलं नाही आज. मग मटन तर खावं लागते, तर मग कोंबडा चिकन. तेलात टाकायचा कांदा पहिले.
कांद्याबरोबर टाकायची कलमी दोन तीन तुकडे आणि मस्त होऊ द्यायचे आणि मस्त होऊ द्यायचे हे कांदा आणि कलमीचे दोन तीन तुकडे. घाम येऊ राहिला आणि चटके लागू राहिले, पण आज काही हो, आज कोंबडा चिकन खायचं म्हणजे खायचं. चुलीवर कसा पटापट होते कांदा पा, म्हणजे चौकून जावं लागते त्याले आणि मस्त होते. जाव खाली नाही जात, यासाठी हे पहिले कांदा टाकून करू राहिली मी. कांद्याची फोडणी देणार आहोत त्याला मस्त. आणि त्याच्यात टाकायचे आता दोन लसणाचे गाठे. आणि लसणाचे गाठे एवढे मस्त लागतात खाल्ल्यावर, लय मस्त. तुम्ही टाकून पहा उकडमध्येच लसणाचे गाठे भाजी केल्यावर लय मस्त लागतात. मग ते याच्यात टाकला आता पालक, लसणाचे गाठे सगळे. आणि हे घेतो आता फिरून. आणि याच्यावर ठेवायचं आता झाकण. याच्यावर झाकण ठेवलं. आता घेतो मस्त मटण, आता घेतो मस्त चिकन कापून. ते लोक आपली भाजी उकडते मस्त. इवाय आणला मी स्पेशल. आणि चिकन शिजायला काही एवढा टाइम नाही लागत, म्हणून एवढ्या काही काळ्या घातल्या नाही चुलीत.
तर महाबरोबर तो आपल्याला एक बार वावरात भेटला होता, तो रस्त्यानं चालला होता, योगेश निघून आला
मटण साफ करेल आपला हे झाला मस्त. पालक, लसणाचे गाठे, हे पा लसणाचे गाठे किती मस्त कलर आला.
ते पोरग झालं, त्यानं तीन लाख रुपये लावले. लढे मग माझं म्हणलं बरं मेलं गड्या, काय कुठे बसता टेन्शन घे.
आणि पालकही शिजला आणि कांदा बी झाला मस्त.
कोणता योगी?
आता देतो त्याच्यात मस्त
हा हा.
तू पाहिलं यांना उद्या दोन तीन लाटा मारायला होत्या, तीन लाख रुपये घेऊनही चालला गेला चालला.
हे डबलच्या पाण्याने धुऊ राहिली बरं मी. पहिलं पाणी दिलं फेकून, हात खराब होते म्हणून शूट नाही केलं.
मग गुलाबराव पाटलाला केलता तर एकर गेला ना.
हे दुसऱ्या पाण्यातून काढून टाकतो आता आणि मस्त शिजू देतो. आणि शिजते भातच आहे, भातच भाजी करून घेतो.
द्या ना बापा, देवाचं वाचू द्या रे बापा, कोणाचंही बी असो.
एक बार भाजी करून घेतली की नो टेन्शन.
फिरत बोल बोलत लेकरू.
रेती उचले म्हणतात ना बाई.
घरकुलाच्या बाबतीत.
रेती लयजीम खेळत जाते पोरग, लोक राहते पोरग.
हो ना. बाबू तो झेंड्यात म्हटलं.
काडी खेवे म्हटलं ते इथलं पोरग काडी लयजीम त्याचा मोठा दिशे ना बाय म्हणजे
तरी किती
हो.
राहू केवढा मोठा दिशे प्रज्वल एवढा दिशे ना लंबालाच का.
म्हटलं मेल दीड वर्षाचा होता फक्त म्हणतात दीडचा.
हम्म.
मग भाच्या अंगावर लय होता मोठ्याच्या म्हणतात.
त्या भाऊ दलिंदर आहे ना मग.
मस्त काही रात्रीतही खेळ म्हणतात तो.
खेवला नाही वा बाई, त्याला कोणता हेच अटॅक फटॅक आला, ते बाहेरच होता तो. बापरे, आजीला रोनकच आला तोंडावर.
हे पा शिजू राहिलं मस्त आपलं चिकन. लसणाच्या गाठायलेलं कलर आला पण चांगला.
आहा.
आणि आता
बाई तीन दिवस साताऱ्यातून उठली नाही ना, भाकर नाही ना पाणी नाही.
आज रोनक आला.
आज रोनक म्हणजे भावाच्या बिन बहीणच्या बिन खुशी.
तोंडा तोंडाला पाणी सुट राहिलं, अजून चिकन शिजलं बी नाही.
आत्ता मला आलं शिजल्याबरोबर दोन तीन घटना वावरात.
त्याचं पहिलं पाणी आटू देतो, मग नंतर टाकतो त्यात पाणी. चला मग शिजू राहिलं आपलं चिकन मस्त. आणि आता मी घेतो एवढे भांडे पडले माशा के माशा कुशायचे धुवून, भांडे मध्ये धुवा लागत आणि मटणही मध्येच टाकायला लागत, नाही तर मग हे लोक खात नाही म्हणून.
चहाची नशा चालली हो पाल्याची.
अरे पे दे बरं मसाला करून, त्याच्या नादी नको लागू, अंधार होऊ राहिला बाहेर. हे पा रुपाचा चालू आहे स्वयंपाक आणि मी करतो आता भाजी. मस्त चिकन शिजलं आपलं,
मीठ किती टाकू माय? बस का बस का?
कमीच टाकजो. हो मसाला करून नेतो मी घरातूनच, फक्त भाजीच बनवायची आहे तर ती बी अंधार झाला लय. माझा काय करते काय माहीत.
मिरची पावडर दीड चमचा टाकतो.
हो जरा
बस का?
तराई वराई झालं पाहिजे असं टाक.
बस ना.
मसाला टाकते आता सगळं मिक्स. आणि एक वाटी आणतो मी तुला तेल द्यायला. हे बघ मस्त शिजलं आपलं मटण. आता पाणी उलचकच आहे आणि सगळं मसाला तेल आणलं बाहेर. आणि मी करून घेतो आता भाजी, कारण अतिच लाईट मलाही लाईट नाही आणि तुम्हाला काय दाखवू आता भाजी करायची.
बंटी यायला काही सांगत नाही लोक आता. सकाळी बाई सांगे त्याला बसू दे टिकून आणि
घेतो मग आता भाजी करून. नाही नाही करता करता भाजीला उशीर झालाच तरी. आणि लाईटला इकडल्या कोपऱ्यात आहे आणि आपली चूल त्या कोपऱ्यात आहे, ते दिसू राहिली पेटू राहिली ते तिकडे उजीड काही पडत नाही. घेतली भाजी करून मस्त. आणि रुपाचा चालू आहे स्वयंपाक. आता स्वयंपाक व्हायला थांबा लागते जेवण करायचं.